नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. नेमकाच आता आपला पावसाळा चालू झालेला आहे. बाहेर पाऊस पडत आहे, असं मस्त पावसाचं वातावरण झालेलं आहे. तर आपल्याला काहीतरी चटपटीत आणि गरमागरम खायची इच्छा होते. आपण वेगवेगळ्या प्रकारची भजी बनवतो, बटाटा भजी, कांदा भजी, वेगवेगळ्या प्रकारचे. तर आज आपण इथं gilkyachi bhaji बनवणार आहोत. आमच्याकडे याला गिलके म्हणतात, काही भागात घोसाळे म्हणतात, काही भागात याला दोडकेसुद्धा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हे स्वच्छ मी धुवून घेतलेले आहेत. असे मस्त एकदम असे ताजे आणि कोवळे कोवळे मार्केटमध्ये मला आज गिलके भेटलेले आहेत. तर म्हटलं चला आपण आज भजी बनवूया. तर मी हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता सुरुवातीला आपण याला पीठ भिजवून घेऊया. इथं मी दोन वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे, चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. या वाटीनंच दोन वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि इथं मी मोठ्या चमच्यानं दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे आपली भजी अशी कुरकुरीत होतात. त्यानंतर पाव चमचा हळद घेतलेली आहे, हळद घालायची आपल्याला. त्यानंतर अर्धा चमचा बेडगी मिरची घेतलेली आहे, लाल मिरची पावडर, ते घालायचे. इथं पाव चमचा मी खायचा सोडा घेतलेला आहे, ते घालायचं आपल्याला. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, ते घालायचे आपल्याला. त्यानंतर हिरव्या पाच मिरच्या आणि सहा ते सात लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा ओवा मी मिक्सरमधून काढून घेतलेला आहे, ते घालायचं आपल्याला. त्यानंतर कोथिंबीर कापून घेतलेली घालायची आपल्याला. त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे यामध्ये. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून यायचं एक थोडंसं असं घट्टसरच आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण करायचं नाही आणि जास्त घट्ट पण ठेवायचं नाही आपल्याला. थोडं थोडंच पाणी घालायचं आपल्याला, एकदम पाणी नाही घालायचं. अशा प्रकारे पीठ भिजवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्टसर पण नाही आहे. तर व्यवस्थित झालेलं आहे आता पीठ आपलं. आता हे साईडला ठेवून आपल्याला हे गिलके कापून घ्यायचे आहेत. तर मी गिलके घेतलेले आहेत. सुरुवातीला आपल्याला मागचा आणि पुढचा भाग काढून घ्यायचा आहे अशा प्रकारे.
आता आपल्याला हे असे गोल गोल काप करून घ्यायचे आहे त्याचे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, एवढी जाडी ठेवलेली आहे मी. जास्त पातळ पण करायची नाहीत आणि जास्त जाड पण ठेवायची नाहीत आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला हे गिलकं कापून घ्यायचं आहे. मी अशा प्रकारे कट करून घेतलेलं आहे गिलकं असे गोल आकारात. तर आता आपण या भिजवून घेतलेल्या पिठामध्ये आपल्याला हे गिलक्याचे काप घालायचे आहेत. व्यवस्थित आपल्याला हे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला हे दुसरं गिलकं कापून घ्यायचं आहे. तर आता आपण हे दुसरं गिलकं दुसऱ्या शेपमध्ये, वेगळ्या शेपमध्ये कापून घेणार आहोत. अशा प्रकारे थोडंसं असं क्रॉस कापून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही कट करून घेऊ शकता. अशा प्रकारे कापायचं आहे आपल्याला. दुसरं गिलकं आपण असं क्रॉस कापून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. तर आता आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर आता आपण भजी करायला घेऊया. तेलसुद्धा आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर यामध्ये आता आपण भजी सोडून घेऊया. आपल्याला जे आपण गिलकं कापले त्याचे एक एक काप आपल्याला पिठामध्ये बुडवून आपल्याला हे सोडायचे आहेत. गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे. अशा प्रकारे चवीला खूप छान लागतात हे गिलक्याची भजी किंवा घोसाळ्याची भजी. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. तर व्यवस्थित आपल्याला हे गोल्डन कलर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. दोन मिनिटातच आपली व्यवस्थित भजी तळलेले आहेत. असा कलरसुद्धा थोडासा गोल्डन झालेला आहे. तर आता आपण काढून घेऊया.
इथं मी एक टिश्यू पेपरवर हे काढून घेणार आहे, म्हणजे एक्स्ट्राचं पे तेल हे टिश्यू पेपर शोषून घेतो. तुम्ही बघू शकता खूप छान झालेली आहेत आपली भजी. बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. आपली गरमागरम गिलक्याची भजी तयार झालेली आहेत. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.